एखाद्या माणसावर टीका करू नका असं वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा काही लोक त्यांच्यावर टीका करतातच, कारण त्यांच्याशिवाय आपल्याला हेडलाईनच भेटणार नाही असा समज काहींचा झालेला आहे. त्याचं झालं असं की एक 2 दिवसापूर्वी Sharad Pawar यांचा 84वा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त Sharad Pawar यांनी एक पार्टी ठेवली. त्यामध्ये इतर पक्षाचे लोक सुद्धा आले आणि इकडे महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतं. त्यामध्ये Sharad Pawar यांच्या काही समर्थकांनी, त्यांचे नेते, त्यांचे जे काही खासदार होते, त्यांनी त्या प्रसंगी पत्रकारांना बोलत असताना Sharad Pawar यांना थेट Bharatratn Puraskar देऊन टाकण्याची त्यांनी एक मागणी लावून टाकली. आता त्यांनी उत्साहाच्या भरामध्ये सांगितलं असेल किंवा त्यांची ती एक भावना असू शकते, मात्र तसं झाल्यानंतर आता ते पत्रकार आहेत, त्या पत्रकाराने पहिल्यांदा याच्यावर प्रतिक्रिया घेण्यासाठी ज्या व्यक्तीची निवड केली त्या व्यक्तीचं नाव होतं Gopichand Padalkar. बरोबर पत्रकार यांनी नागपूरमध्ये Gopichand Padalkar यांना बरोबर हेरलं आणि Sharad Pawar यांना Bharatratn Puraskar देण्याची मागणी होती, यावर आपलं मत काय असं विचारून टाकलं. आता पत्रकारांना हे माहीत आहे की Gopichand Padalkar आणि Sharad Pawar यांच्यामध्ये कसं विरोधाचं नातं आहे ते. त्यावेळेस बोलत असताना Gopichand Padalkar यांनी सुरुवातीला प्रश्न टाळण्याचा प्रयत्न केला. आता अधिवेशन 8 दिवसाचं होतं, 7 दिवस झाले. Gopichand Padalkar यांचं बघा इंटरेस्टिंग गोष्ट, Gopichand Padalkar हे कुठल्या चर्चेमध्ये फारसे सहभागी नव्हते आणि त्यांचं नाव म्हणजे त्यांची हेडलाईन त्या संपूर्ण अधिवेशनाच्या दरम्यान कुठेही त्यांचं नाव पुढं आलं नव्हतं, हेडलाईन झाली नव्हती. सुरुवातीला Gopichand Padalkar यांनी तो प्रश्न टाळण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि ते बोलताना असं उत्तर देताना त्याने सांगितलं की अधिवेशन 8 दिवसाचं होतं, आता संपला, शेवटचा दिवस आहे, मला जाऊ दे ना उगं घरी. म्हणजे त्यांना माहिती आहे मी जर तोंड उघडलं की काहीतरी होणार. एवढं सांगून सुद्धा Gopichand Padalkar यांना उत्तर द्यायचा मोह काही राहिला नाही, त्यांना तो मोह आवरता आला नाही. आणि त्यावेळेस बोलत असताना त्याने जी प्रतिक्रिया Sharad Pawar यांच्याविषयी दिली आणि त्या प्रतिक्रियेची हवा Sharad Pawar यांनी अक्षरशः एका ओळीत काढून टाकले. Gopichand Padalkar असं म्हणतायत की एखाद्या गल्लीतला पुरस्कार आहे का, Bharatratn Puraskar आहे तो, आणि Bharatratn Puraskar म्हणजे एखाद्या गल्लीतल्या मंडळानं दिलेला किंवा मंडळाला दिला जाणारा पुरस्कार आहे का? याचा अर्थ काय आहे? Sharad Pawar यांची थेट त्यांनी इनडायरेक्टली त्यांची लायकी काढण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे काय, Sharad Pawar यांची पात्रता म्हणजे गल्लीबोळातले जी मंडळं वगैरे असतात ते जे पुरस्कार देत असतात त्या टाईपचे लायकी Sharad Pawar यांचे, असं त्यांना प्रत्यक्ष सांगायचं होतं. पण मुद्दा असा येतो की Sharad Pawar यांनी स्वतःहून असं काय कुठं म्हणजे पत्रकार परिषद झाली किंवा त्यांच्या सिरियस अशा नेत्यांनी तसे, आणि मुळातच पुरस्कार हे काय कोणी मागत नसतात आणि Sharad Pawar यांनी तर याच्यावर मला पुरस्कार वगैरे द्या असं कुठंही भाष्य केलेलं नव्हतं.
पण खाजगी गप्पामध्ये ज्या वेळेस Sharad Pawar यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला Bharatratn Puraskar देण्याची मागणी होते आणि त्यावरून पडळकर असतील किंवा तुमचे जे काही विरोधक आहेत ते विरोधक अशी अशी प्रतिक्रिया देत आहेत की Bharatratn Puraskar म्हणजे काय, गल्लीबोळात मंडळाला दिला जाणारा पुरस्कार आहे की काय? त्यावर Sharad Pawar यांनी अक्षरशः एका ओळीत एका वाक्यामध्ये सगळी हवा काढून टाकली. Sharad Pawar यांनी उत्तर देताना फक्त एवढं सांगितलं, पुरस्कार हे कधी मागायचे नसतात आणि मी तर यावर कुठलंही भाष्य केलेलं नाही. विशेष म्हणजे माझ्या कुठल्या नेत्याने कुठल्या खासदाराने ही मागणी केली हे सुद्धा का मला ठाऊक नाही. मात्र आता काही जणांची अशी सवय झाली आहे की माझं नाव घेतल्याशिवाय, माझ्यावर टीका केल्याशिवाय आपण राजकारणामध्ये आहोत की नाहीत असा संशय काही लोकांना निर्माण होतो आणि त्यामुळं कुठला तरी मुद्दा पकडून ते माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न करत असतात. असं बोलून एकूणच त्यांनी पडळकर यांची पात्रता दाखवण्याचा प्रयत्न केला आणि फार काय लांबलचक उत्तर त्यांनी दिलं नाही. म्हणजे Sharad Pawar यांनी हे उत्तर का दिलं, कारण यापूर्वी देखील भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पडळकर यांना बजावलं होतं की तुम्ही Sharad Pawar यांच्याविषयी फारसं काही बोलू नका, कारण Sharad Pawar आणि पडळकर यांच्यामध्ये जनरेशन गॅप मोठा आहे, वयाचं खूप अंतर आहे. मात्र नितेश राणे असतील, Gopichand Padalkar असतील, ते फारसं वय फी वगैरे काय बोलत नाही आणि धडाधड धडाधड बोलत सुटतात आणि कधी कधी याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसतो. आणि त्यामुळं पडळकर यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांनी कदाचित त्या संपूर्ण 7 दिवसाच्या अधिवेशनामध्ये आपली न्यूज झाली नाही आणि हा मुद्दा आपल्याला खूप चांगला भेटलाय, कारण Sharad Pawar यांच्या विरोधामध्ये बोलत असताना पडळकर हे खूप उत्साही असतात आणि त्यामुळं कदाचित त्यांना असं वाटलं असावं की हा चांगला मुद्दा भेटलाय, याच्यावरून आपण Sharad Pawar यांच्यावर सडकून टीका करू शकतो. पण त्यांनी थोडी का होईना टीका केली आणि एक प्रकारे Sharad Pawar यांची पात्रता हे गल्लीबोळामध्ये दिल्या जाणाऱ्या मंडळाच्या पुरस्कारा इतकी आहे असं सांगून एक प्रकारे वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण Sharad Pawar यांनी मात्र त्या संपूर्ण प्रकरणाची हवा काढून टाकले की माझ्यावर बोलल्याशिवाय काही जणांना आपण राजकारणामध्ये आहोत की नाहीत असा संशय येतो, त्यामुळं कुठला तरी मुद्दा पकडायचा आणि माझ्यावर टीका करायची हा काहींचा धंदा झालेला आहे. आणि विशेष म्हणजे पुरस्कार द्यायचा नाही द्यायचा हा सगळं केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे. त्यांना वाटलं Sharad Pawar यांना पुरस्कार द्यायचा तर ते देतील. अर्थातच मोदी आणि Sharad Pawar यांचे सलोख्याचे संबंध सुद्धा आहेत. अर्थात हे देत असताना मोदी हे काय पडळकर यांना विचारणार आहेत का? बिलकुल नाही. तरी देखील पडळकर यांना राहून राहून का होईना Sharad Pawar यांच्यावर टीका करण्याची हुकी येते का, का त्यांची ती सवय झाली? तुम्हाला या विश्लेषणावर काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.